नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एकाच क्षेत्रात, मग ते राजकारण असेल, व्यवसाय असतील किंवा चित्रपटसृष्टी असेल, थोडक्यात काय तर कुठल्याही क्षेत्रामध्ये अगदी सुरुवातीला भाऊ भाऊ, कुटुंब सदस्य एकत्र असतात, एकत्रित पुढे जातात, एकमेकांना सहकार्य करतात, एकमेकांना घट्ट चिपकून बिलगून असतात आणि खूप मोठे होतात. कालांतरानं त्यांची पुढली पिढी त्याच क्षेत्रात येते आणि मग मात्र एक अनामिक स्पर्धा त्यांच्यात निर्माण होते आणि लवकरच त्या सारांचे आपापसात वितुष्ट येते, भांडणं लागतात, वेगळे होतात. त्यातून बहुतेक वेळा ते सारे एकमेकांचं किंवा स्वतःचं मोठं नुकसान करून घेतात. राज्याच्या राजकारणात तर तुम्हाला पदोपदी या पद्धतीची उदाहरणं अगदी सहज बघायला मिळतील, किंबहुना मला ती सांगता येतील. श्रीरामपूरचं आदिक कुटुंबीय. वास्तविक गोविंदराव आदिक हे रामराव यांच्यापेक्षा राजकीयदृष्ट्या सरस होते. संघटना बांधणीमध्ये त्यांचा हात धरणारा कोणीही नव्हता. पण कंपेअर टू रामराव, गोविंदराव हे कायम दुर्दैवी. सत्तेच्या राजकारणामध्ये रामराव हे सतत आघाडीवर, गोविंदरावांच्या वाट्याला फारशी सत्ता आली नाही. किंबहुना आपल्याला मोठा प्रतिस्पर्धी निर्माण होऊ शकतो म्हणून त्यांच्या जिवलग मित्रानं शरद पवारांनी त्यांना फारसं पुढे कधी जाऊ दिलं नाही. दोघांचं एकमेकांवर नितांत प्रेम, पण तरीही गोविंदरावांना हवं तसं राजकीय सहकार्य शरद पवारांनी केलं नाही. त्यांची ती विशेषतः आयुष्याच्या अखेरच्या दिवसामध्ये मोठी खंत होती. गोविंदराव आणि रामराव यांच्या पुढल्या पिढीमध्ये रामरावांचे जावई जामवंतराव धोटे, त्यांच्या पत्नी आणि मुलगी तिघेही राजकारणात आले, पण त्यांना मर्यादा, ते विदर्भापुरतेच आजही मर्यादित आहेत. जामवंतराव तर हयात पण नाहीत. गोविंदरावांच्या बाबतीमध्ये त्यांची कन्या अनुराधा श्रीरामपूरची नगराध्यक्ष आणि त्यांचा मुलगा, एकुलता एक मुलगा अविनाश एखाद्याचं कसं उतारवयात लग्न होतं आणि मग त्याला पोरबाळ होत नाही, अविनाशची अवस्था काहीशी तशीच. म्हणजे अविनाश फार उशिरा राजकारणात आला. गोविंदराव गेल्यानंतर तो राजकारणात आला. तोपर्यंत अविनाश यांचा चित्रपटसृष्टीशी मोठा संबंध होता. त्यांनी अनेक सिनेमे काढले, पण त्यातही त्यांना फारसं यश मिळालं नाही. ते राजकारणात आले. त्यांच्यात आणि गोविंदराव यांच्यामध्ये एक साम्य असं की दोघेही म्हणजे गोविंदराव पद्धतीनं अविनाश देखील पवार कुटुंबियाशी मोठी जवळीक साधून आहेत. आता ते अजितदादांच्या संगतीनं राष्ट्रवादीत आहे, पण अविनाश यांची राजकारणामध्ये लॉटरी लागू शकते. तिकडे शिरपूरचे पटेल फॅमिली, मुकेश, अमरीश आणि भूपेश. मुकेशभाई लवकर गेले, खासदार होते. अमरीशभाई अनेकदा आमदार झाले, राज्याचे शिक्षण मंत्री होते. भूपेश पटेल शिरपूरचे नगराध्यक्ष. त्यांच्या मुंबईमध्ये मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत. पण तिघांमध्ये कधीही वितुष्ट नव्हतं किंवा आजही नाही. अमरीशभाई आणि त्यांची पुढली पिढी किंवा भूपेशभाई आणि त्यांची पुढली पिढी सारे एकमेकांना बिलगून आहेत आणि त्या ऐक्याचा त्यांना मोठा फायदा होतो. थोडक्यात काय, तर जे एकत्र असतात ते पुढे पुढे जातात आणि ज्यांच्यात भांडणं लागतात त्यांचं त्या त्या क्षेत्रातलं वर्चस्व हळूहळू कमी होतं. ही वस्तुस्थिती आहे. पंकज भुजबळ यांना अनेक बाबतीत मर्यादा आहेत, म्हणून छगन भुजबळांनी कायम पुतण्या समीरला प्रसंगी पंकजपेक्षा राजकीयदृष्ट्या अधिक मोठं केलं, सशक्त केलं, ताकद दिली, त्याला कायम जवळ घेतलं, अनेक संधी त्याला उपलब्ध होतील त्याकडे लक्ष दिलं. अर्थातच छगन भुजबळांच्या निवृत्तीनंतर, राजकीय निवृत्तीनंतर समीर यांच्यावर पंकजला सांभाळण्याची मोठी जबाबदारी आहे. बघूया नेमकं पुढे काय घडतं ते. तिकडे त्या नव्या मुंबईमध्ये गणेश नाईक आणि त्यांचे भाऊ तुकाराम नाईक आणि ज्ञानेश्वर नाईक या तिघात जोपर्यंत एकी होती, वैमनस्य नव्हतं, तोपर्यंत ठाणे जिल्ह्यात, नव्या मुंबईत, त्या अख्ख्या परिसरामध्ये नाईक कुटुंबियांना राजकीयदृष्ट्या किंवा सत्तेच्या राजकारणामध्ये आव्हान करणं फार कठीण होतं, कोणीही त्यांना आव्हान करू शकलं नाही. पण तुकाराम नाईक हयात असतानाच गणेश नाईक आणि त्यांच्यात कटुता आली, वैमनस्य आलं. ज्ञानेश्वर नाईकांनी एक भूमिका घेतली, त्यांनी गणेश नाईकांना सोडलं नाही. ते आजही सतत कायम गणेश नाईकांच्या सोबतीनं एखाद्या सावलीसारखे असतात. पण तुकाराम नाईकांना ते जमलं नाही. नेमका त्यांचा मुलगा वैभव मोठा झाला, तो त्यांच्या मदतीला आला. दोघेही धाडसी होते. एखाद्याला अंगावर घेण्याची ताकद प्रसंगी गणेश नाईकांपेक्षा तुकाराम नाईकांमध्ये अधिक होती. वैभव देखील त्याच पद्धतीनं आव्हानं पेलणारा. पण त्यांच्यातली एकी दुभंगली आणि त्याचा मोठा राजकीय फटका तुकाराम नाईकांना बसला. ते पुढे वारले. वैभवला मग त्यानंतर त्याची धडपड सुरू असते, पण मनासारखं यश मिळालं नाही. मात्र ज्ञानेश्वर नाईकांनी गणेश नाईकांची साथ न सोडल्यामुळे ज्ञानेश्वर यांच्या मुलाला म्हणजे सागर याला गणेश नाईकांनी प्रसंगी आपले दोन्ही मुलं संदीप आणि संजीव या दोघांना बाजूला ठेवून सागर याला नव्या मुंबईचं अनेक वर्ष महापौरपद दिलं. अर्थात पुढली पिढी म्हणजे संजीव, सागर आणि संदीप तिघांमध्येही चांगलं ट्युनिंग आहे, सारे एकत्र आहेत. त्याचा फायदा त्या कुटुंबियांना होतो आहे. वैभव जर त्यांच्या संगतीला राहिला असता तर आणखी वेगळी राजकीय ताकद नव्या मुंबईच्या राजकारणामध्ये त्या नाईक कुटुंबियाला मिळाली असती, पण दुर्दैवानं ते घडलं नाही. मित्रांनो, भाऊबंदकी हा फार मोठा विषय आहे. त्यावर या चार शब्दांमध्ये हा विषय संपणार नाही, पूर्ण होणार नाही. मला पुढे कधीतरी नक्कीच या विषयावर अधिक व्यापक बोलायचं आहे. रत्नागिरीचे उद्योगपती अण्णा सामंत, त्यांची दोन्ही मुलं थोरले किरण आणि धाकटे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत. किरण आणि उदय दोघांची राजकीय ताकद अख्ख्या कोकणात फार मोठी. मित्रांनो, मी तुम्हाला किरणच्या बाबतीमध्ये एक नेमकं सांगेल.
जे अनेकदा घडतं. म्हणजे लातूरच्या राजकारणामध्ये कायम फ्रंटवर विलासराव असायचे, पण त्यांना आतून फार मोठी ताकद त्यांचे बंधू दिलीप देशमुख यांची मिळायची. पण दिलीप कायम शापित, सतत मागे राहिले. केव्हा तरी एकदा राज्यमंत्री झाले होते, पण त्या मनानं त्यांना सत्तेच्या राजकारणात संधी मिळाली नाही. येथे रत्नागिरीतही तोच प्रकार. उदय धाकट्या भावाला उदय यांना फार मोठी राजकीय ताकद देण्याचं काम अगदी सुरुवातीपासून किरण सामंत यांनी केलं. 2004 ते 2024 उदय सामंत सतत आमदार आहेत आणि 2024ला देखील तेच निवडून येणार आहेत. 5-5 टर्म आमदारकी कोकणातल्या खडूस मतदारासमोर निवडून येणं एवढं सोपं नसतं. पण 2004 पूर्वीचाच उदय मला जसाच्या तसा आठवतो, अत्यंत धडपड्या तरुण. त्यांच्यावर त्यावेळच्या राष्ट्रवादीमध्ये, तेव्हा उदय सामंत राष्ट्रवादीमध्ये होते आणि शरद पवारांनी स्वतः त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकली होती. राज्याचं युवक प्रदेशाध्यक्षपद त्यांना दिलं होतं आणि त्या अगदी लहान वयात उदय यांनी राज्य अनेक वेळा पालथं घातलं आणि संघटना मजबूत केली. बबनराव पाचपुतेंच्या संगतीनं सोबतीनं राष्ट्रवादी त्यांनी बलाढ्य केली. त्यामुळे उदय सामंत हे नक्की पुढे निघून जातील हे 2004 पूर्वीच मी स्वतः उदय सामंत यांना प्रत्यक्ष अनेक वेळा सांगितलं आणि नेमकं तेच घडलं. मित्रांनो, उदय सामंत आणि किरण सामंत हा विषय तसा अभ्यासाचा आहे, पण रत्नागिरीच्या राजकारणामध्ये अर्थातच 1 ते 10 क्रमांकावर उदय आणि किरण सामंत किंवा सामंत कुटुंबीय. पण भारतीय जनता पक्षानं तिथे विनाकारण हात काढून घेतले म्हणा किंवा फारसं लक्ष त्यांनी कोकणच्या राजकारणात घातलं नाही. आपली ताकद कशी मोठी होऊ शकते हे जणू त्यांच्या लक्षातच आलं नाही. कारण याच रत्नागिरीच्या राजकारणात माजी आमदार बाळ सामंत यांची फार मोठी ताकद आहे.
मात्र बाळ सामंत यांच्यावर विनोद तावडे यांचा शिक्का बसला आणि सॉरी बाळ माने यांच्यावर, आणि त्यामुळे माने यांच्याकडे राजकीयदृष्ट्या काहीसं दुर्लक्ष झालं असं मला वारंवार वाटतं. अन्यथा बाळ माने फार चांगल्या पद्धतीनं रत्नागिरी जिल्ह्यात किंबहुना त्या पंचक्रोशीमध्ये कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवू शकले असते, ते घडलं नाही. बाळ माने यांची कायम अवस्था नवरा दुबईत आणि तरुण बायको मुंबईत या पद्धतीची झाली. त्यांच्या नशिबी कायम तडफडणं आणि तळमळणं आलं, जे अजूनही सुरूच आहे. पण कम्पेअर टू बाळ माने सामंत मात्र राजकीयदृष्ट्या आणि सत्तेच्या राजकारणात कुठल्या कुठे निघून गेले. यानंतरचा मुद्दा तर फार महत्त्वाचा आहे. येणारी विधानसभा ही निवडणूक पार पाडल्यानंतर अर्थातच उदय सामंत रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून विजयी होतील आणि त्यानंतर ते जर मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत अग्रेसर ठरले, आघाडीवर राहिले तर मला त्यात कवडीचंही आश्चर्य वाटणार नाही, किंबहुना तेच नक्की घडू शकतं. मित्रांनो, उदय सामंत यांना मी आतबाहेर ओळखतो. ते जे ठरवतात ते करून दाखवतात. म्हणूनच अमुक एखाद्या नटीशी त्यांची ओळख झाली की नटी असलेली त्यांची पत्नी नीलम वहिनी काहीशा तणावाखाली असतात. गमतीचा भाग सोडा, पण याच उदय सामंत आणि किरण सामंत यांनी ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री झाल्यानंतर राजकीय आर्थिक ताकद दिली, फार मोठं सहकार्य केलं, एखाद्या सावलीसारखं सतत ते त्यांच्या पाठीशी उभे राहिले. मित्रांनो, त्याच एकनाथ शिंदे यांच्या मनात काहीशी अस्वस्थता आहे, ती अशी की त्यांना त्या कोकणातून उबाठा सेनेला, उद्धव ठाकरेंना हादरे द्यायच्यात, उबाठा सेनेला संपवायचा, ज्याची मोठी जबाबदारी त्यांनी या दिवसांमध्ये उदय आणि किरण यांच्यावर टाकलेली आहे.
आणि त्यातूनच एक मोठी बातमी तुम्हाला देतो आहे. उदय सामंत रत्नागिरीतून विधानसभा लढवतील आणि किरण सामंत राजापूर लांजा मतदारसंघातून राजन साळवी यांची मोनोपली संपवतील. राजन साळवी उबाठाचे आमदार आहेत आणि किरण त्यांच्या विरोधात विधानसभा लढवणार आहेत. किरण नक्की निवडून येतील आणि सारं काही त्या एकनाथ शिंदे यांच्या मनासारखं होईल. ते जागच्या जागी उंचच उंच उड्या मारायला लागतील. पण कधी कधी असं वाटतं की किरण आणि उदय दोघेही आमदार, एकाच म्यानात दोन तलवारी कशा? म्हणजे ही वादळापूर्वीची तर शांतता नाही. किंबहुना किरणजी, तुम्ही कायम उदय यांना राजकारणात मोठं केलं, त्यांना प्रत्येक वेळी दरवेळी यश मिळवून दिलं, आमदार केलं, नामदार केलं, मग तुम्ही पण, तुमच्याकडे पण आमदारकी का नको? हा अनाहूत सल्ला तर त्यांना एखाद्या जवळच्या माणसानं दिलेला नाही. नेमकी मला तीच भीती या दिवसामध्ये सतावते आहे. म्हणजे दोघेही भाऊ आमदार होतील आणि त्यातून जर त्या दोघात कुठे वितुष्ट निर्माण झालं, देव करो आणि त्यांना ती दृष्ट लागता कामा नये, पण ती अस्वस्थता माझ्या मनात कायम असेल. ते घडता कामा नये, त्यांच्यात भाऊबंदकी येता कामा नये. अर्थात मित्रांनो, सामंत हा विषय देखील येथे संपत नाही, पुन्हा त्यावर कधीतरी नक्की. तूर्त एवढंच, नमस्कार.